नांदणीच्या महादेवी हत्तीणीच्या समर्थनासाठी हातकणंगले तालुक्यातील रेंदाळ इथं जाहीर सभा झाली होती. या सभेत आपल्या पाठीमागे उभं राहून उपसरपंच अभिषेक पाटील यांनी मोबाईलवर चित्रीकरण केल्याचा आणि ग्रामविकास अधिकारी एकनाथ सूर्यवंशी हसत दाद देत असल्याचा गंभीर आरोप सरपंच सुप्रिया पाटील यांनी केला होता. मात्र सरपंच सुप्रिया पाटील यांचे आरोप राजकीय अक्सापोटी आणि जनसामान्यातील प्रतिमा मलिन करण्याच्या मानसिकतेतून झाले असल्याचा खुलासा उपसरपंच अभिषेक पाटील यांनी केलाय. हातकणंगले तालुक्यातील रेंदाळ इथं नांदणी हत्तीच्या समर्थनासाठी ग्रामपंचायत कार्यालयाच्या आवारात जाहीर सभा झाली. त्यामध्ये उपसरपंच अभिषेक पाटील यांनी पाठीमागे उभे राहून मोबाईलवर आपलं चित्रीकरण केल्याचा आणि ग्रामविकास अधिकारी एकनाथ सूर्यवंशी यांनी त्याला साथ दिल्याचा आरोप सरपंच सुप्रिया भरत पाटील यांनी केला होता. या पार्श्वभूमीवर उपसरपंच अभिषेक पाटील यांनी पत्रकार परिषद घेऊन खुलासा केला. त्या जाहीर सभेत मी सरपंचांच्या पाठीमागे उभं राहून कोणत्याही प्रकारचं चित्रीकरण केलेलं नाही. माझ्यावरचे आरोप पूर्णपणे चुकीचे, निराधार आहेत. सभागृहात वादविवाद होऊन चर्चा होत असतात, याचा अर्थ विकास कामांना अडथळा करणं होत नाही. सरपंचांनी ते आरोप माझी जनसामान्यातील प्रतिमा मलिन करण्याच्या हेतूनं केलेत. त्यामुळे प्रशासन योग्य पद्धतीनं मला न्याय देईल अशी अपेक्षा उपसरपंच अभिषेक पाटील यांनी व्यक्त केली आहे.